हाय, हॅलो, नमस्ते, कसे आहात? तर स्वागत आहेत माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप सुखासमाधानाचा, आनंदाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. कारण की प्रत्येक दिवस आपल्या आयुष्यामधला एक नवीन येत असतो आणि तो प्रत्येक दिवस हा चांगला गेलाच पाहिजे, म्हणजे आपण चांगला घालवला पाहिजे. तर अशा पद्धतीचं. आणि हे बघा, इथे माझी सकाळची जी सुरुवात आहेत ना ती अशा पद्धतीनं होते. मी सकाळी सकाळी इथे गायींचे दूध काढत असते. रोज सकाळी गायींना असं मशीन लावत असते, म्हणजे मशीनला दूध काढत असते आणि थोडंफार जे शिल्लक राहिलेलं आहेत ना ते हाताने काढून घेत असते. तर एक गाय धुतली की तिला मशीन लावायचं, परत दुसऱ्या गाईला. आणि सकाळी सकाळी माझे मिस्टर जे आहेत ना ते आत्ता ड्युटीवर गेलेले आहेत, त्याच्यामुळे सर्व मलाच करावं लागतं इथे. आणि हे दुधाचं काम झालं की लगेच मग मी जाते शेतामध्ये. तर हे बघा, इकडे शेतामध्ये चालली आहेत मी. तर मी माझ्या व्हिडिओमधून माझं थोडंसं डेली रुटीन जे आहेत ना ते दाखवायचा प्रयत्न करत असते. आणि त्याचसोबत तुमच्या सर्व ज्या महिला आहेत माझे व्हिडिओ बघतात, तर स्पेशली महिलांसाठी, सर्वच बघतात माझे व्हिडिओ, पण महिलांना मला एक सांगायचं आहे महिलांना की तुम्ही स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करून दाखवा किंवा स्वतः काहीतरी करा, जेणेकरून आपल्याला दुसऱ्यावर अवलंबून राहायची गरज पडणार नाही आणि आपल्यामध्ये एक असा कॉन्फिडन्स वाढतो, आपण स्वतः काहीतरी करत आहोत म्हणून. तर माझं इतकंच मत आहे का तुम्ही स्वतः पण काहीतरी करा. आणि हे बघा, आता नंतर इथे आली आहेत गवत कापण्यासाठी आणि आता गवत कापून घेत आहेत मी. आणि हे सर्व जे कामे आहेत ना मी एकटीच करत असते, माझे मिस्टर जॉबला आहेत. तर मला पण असं वाटतं की तुम्ही ज्या महिला आहेत ना घरात बसून राहू नका, काही ना काही स्वतःचं काही ना काही उद्योग करा, म्हणजे छोटा मोठा काही ना काही. म्हणजे तुमच्याकडे जर शेती नसेल तर तुम्ही शिवणकाम करू शकतात किंवा मग ब्युटी पार्लरचं करू शकतात, काही पण तुम्ही छोटे मोठे व्यवसाय करू शकतात. म्हणजे आपण कोणा दुसऱ्यावर अवलंबून राहू नये, मला तरी असं वाटतं महिलांनी. तर आजकाल महिला खूपच पुढे गेले आहेत. अक्षरशः आम्ही म्हणजे मागच्या हप्त्यामध्ये त्र्यंबकेश्वरला गेलो होतो ना, तर एक महिला अक्षरशः बस ड्रायव्हर होती. तर बस कंडक्टर मी बघितलेलं होतं, पण बस ड्रायव्हर, तर मला खरंच खूप अभिमान वाटला की एक महिला इतक्या ट्रॅफिकमध्ये म्हणजे नाशिकमध्ये बस चालवत आहेत. खरंच खूपच म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे की आजकालच्या महिला कुठेच कमी नाही आहेत आणि त्या पुरुषांवर अवलंबून बिलकुल राहणार नाही आहे, मला तरी असं वाटत आहे. स्वतःचं प्रत्येक महिलांनी स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण केलं पाहिजे असं मला वाटतं आणि ते करावं.
कारण की प्रत्येक वेळेस काय म्हणजे आपले हजबंड असो किंवा आपले वडील कोणी असो, आपण जिथे असो तिथे, माहेरी असो किंवा सासरी असो, तर आपल्या आईवडिलांसमोर हात पसरवायचे पैसे मागायला किंवा हजबंडसमोर, तर असं बिलकुल होऊन देऊ नका. प्रत्येकानं आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी स्वतःचं अस्तित्व निर्माण करा, स्वतः काहीतरी कमवा. तर मला सर्व महिलांना हेच सांगायचं आहे.
हाय फ्रेंड्स, नमस्ते, कसे आहात? तर आजच्या व्हिडिओची सुरुवात झाली आहे. आणि हे बघा, माझी काव्या बघा कशी तिची वेणी दाखवत आहेत, कारण की आज संडे सुट्टी आहेत म्हणून तिची आमच्या शेजारच्या दिदीनं आज ना मस्त अशी वेणी घालून दिली आहेत. हे बघा किती मस्त वेणी घातली आहेत. हे बघा किती मस्त वेणी घालून दिली आहे तिची. तर तिचे केस मोठे आहेत ना, तर मग रोज दोन वेण्या असतात आणि आज सुट्टी असल्यामुळे सकाळी मस्तपैकी मी केस धुवून दिले होते आणि मग तिनं आता एक वेणी घातली आहे तिथे. आणि तुम्ही तिच्या कानात बघत असाल, तिच्या कानात काही नाही आहेत, कारण की आता 2-3 दिवस झाले मी माझ्या आजीच्या घरी गेली होती आणि आजी अक्षरशः खूप बोलली, म्हटलं तुला एकच मुलगी आहेत पण तिच्या कानात वगैरे काही नाही आहेत. तर मग खरं येथे तिच्या कानात होते, म्हणजे पहिले लहानपणी होते, त्याच्यानंतर मी नंतर पण 2 ग्रॅमचे केले होते, तेव्हा घातले होते कानामध्ये. तर खूपच बोलायचे सगळेच बायका, म्हणजे आमच्या इथल्या बोलायच्या की मुलगी खूप छोटी आहेत आणि खूप मोठे कानातले केले म्हणून. तर मग मी काय केलं, तिला म्हणजे तिच्या कानात टाकून दिले ते कानातले आणि नंतर मग त्याच्यातलं एक जे आहेत ना ते तुटून गेलं. तुटल्यामुळे ते आता घरातच आहेत. मी अजून काही ते रिपेअर करून आणले नाही आहेत किंवा मग ते रिपेअर पण होण्यासारखे नाहीत, डायरेक्टली ते मोडून दुसरे घडावे लागतील सोन्याचेच. तर मग आता आहे ते, म्हटलं बघूयात, जेव्हा थोडाफार सोन्याचा भाव थोडासा तरी खाली येईल ना, तर तेव्हा मग मी तिला कानातले करल. आणि ती आता हळूवारपणे माझ्याशी बोलत आहेत की मुरणी. आता मला तिचं नाक पण आहेत ना, नाक पण टोचायचं आहेत, कारण की आता ती किती वर्ष झाली काव्या तू आता?
8.
हां, ती आता 8 इयर म्हणजे 8 वर्षाची झाली आहे ती. आणि आता तिचं नाक पण मला टोचून घ्यायचं आहे, कारण की साधारण एक 8, 9, 10 म्हणजे या वर्षामध्ये म्हणजे थोड्याशा मुली मोठ्या झाल्या की त्यांचं नाक पण टोचलं जातं. आता तिचं पण नाक टोचायचं आहे, तर तिच्या कानात पण सोन्याचे मला करून घ्यायचे आहेत आणि नाक पण टोचायचे आहेत. तर मग म्हटलं सर्व करूयात. आणि दुसरं काय, लहानपणी ती स्कूलमध्ये जायचीत ना, म्हणजे तेव्हा ती सरकारी स्कूलमध्ये होती, म्हणजे बालवाडीमध्ये, सरकारी बालवाडीत जायची. तर मग तिथे ना अक्षरशः जे कानातले आहेत ना ते कानातले काढून घेत होते. तर आता ती इंग्लिश मिडियममध्ये आहे, तर इतकं नाही टेन्शन, कारण की अक्षरशः आमच्या इथेच माझ्या जावेच्या मुलीचे कानातले ना तर काढून घेतले होते, सोन्याचे कानातले.
तर म्हणून मी तिला कानातले काही घातले नाही. तर मग आता तिचे कानातले मी करून घेणार आहेत आणि तिला कानातले टाकणार देणार आहेत मी. आणि दुसरं म्हणजे तिचं नाक पण टोचून घेणार आहेत, कारण की नंतर काय होतं, थोडंसं मोठी जर झालीत ना तर मग मोठं झाल्यावर जे नाकाचं जे आपण बोलतो ना, जे हाड आहेत ना ते खूप निबर होऊन जाईल आणि मग तिचं पण दुखेल. आणि एक दाखवतीये तिच्यासाठी काय काय करायचं आहे ते. आणि हे बघा, तिने हात दाखवला म्हणजे काही बांगड्या वगैरे असं काही नाही आहेत. तिचं इथे आहेत ना हे बघा, आपल्या ना एका साईडना असं इथे छोटंसं हाताच्या इथं हाड असतं इथं, तर तिच्या आहेत ना दोन्ही साईडना आहेत. हे बघा, इकडचं आहेत ना खूप वाढलं आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. हे बघा, तर हे तिचं जे हाडूक आहेत ना खूप वाढलं आहे. तर मग आता त्याचं ऑपरेशन करायचं आहे. तर आता स्कूल चालू आहे, तर म्हटलं मग स्कूल चालू आहे तर स्कूल चालू असताना कधीच ऑपरेशन करता नाही यायचं. म्हटलं मग तिला सुट्ट्या लागल्या की सुट्ट्यांमध्ये म्हणजे आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या येतील ना, तर मग उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मी तिचं ऑपरेशन करणार आहेत. ते पडले आणि दुसरे आले, आता त्याचं काही नाही. आणि आत्ता मी तिच्या ह्या हाडाचं ऑपरेशन करणार आहेत. म्हणजे अगदी ती लहान होती ना तेव्हापासनं तिचं हे हाड जे आहेत ना वाढलेलं होतं. तर तेव्हापासूनच मी डॉक्टरला दाखवलेलं. तर डॉक्टर बोलले हे जर वाढलं पुढचे वाढता म्हणजे वाढत्या वयानुसार जर वाढलं तर ऑपरेशन करायची गरज आहे, नाही वाढलं तर काही गरज नाही आहे. पण आता ती मोठी होत चालली आहेत ना, तो हे वाढतच आहेत. हे बघा, लहानपणी खूप छोटं होतं, आता थोडंसं वाढलं आहे. म्हटलं अजून मोठी झाली की अजून ते मोठं होईल, तर मग आता लगेच ऑपरेशन करून घ्यायचं आहेत. तर मग आता डॉक्टरांनी सांगितलेलं आहेत. तर बघल मी आता तिला सुट्ट्या लागल्या उन्हाळ्याच्या का मग ऑपरेशन करून घेईल. कारण की आता काय होतं, स्कूल पण म्हणजे स्कूलला सुट्टी पडते आणि ऑपरेशन जर म्हटलं तर एक साधारण एक महिना 2 महिने तर आराम लागणार आहे तिला. तर त्यासाठी मग मी तिच्या सुट्ट्यांमध्ये मग तिचं ऑपरेशन करणार आहेत. आणि आत्ता आली होती गवत नेण्यासाठी, तर आता गवत कापून घेऊयात, कारण की सकाळपासून इतकी धावपळ असते ना, व्हिडिओ शूट करण्यासाठी वेळच नसतो. म्हणजे गायींचं आवरणं, त्याच्यानंतर माझे जे मिस्टर आहेत ते सेकंड शिपला आज गेलेत, त्यांना सेकंड शिप होती, मग ते सेकंड शिपला गेले. आणि मग संध्याकाळच्या वेळेस सगळा लोड माझ्यावर येतो, सगळं काम करावं लागतं, गायींचे दूध वगैरे किंवा घरातली पण कामे असतात ती पण करावी लागतात. मग म्हटलं आता लवकर आपण गवत कापून घेऊयात, कारण की माझे मिस्टर रोज सकाळी गवत कापतात, पण आज शेतामध्ये गेले होते, दुसऱ्या शेतामध्ये भाजीला फवारणी करण्यासाठी, तर मग त्यांनी काही गवत नाही कापलेलं. तर मग आता मीच कापत आहेत. आता मलाच हे घरी पण न्यावं लागणार, नंतर कुटी करायची आणि गायींना खायला टाकायचं. आणि आता मी गायींना खायला टाकून आली आहेत, कारण की आता 2-3 दिवस झालेत ना तेव्हा तांदळाचं म्हणजे आपला जो राईस आहेत ना, तर तांदळाचं भूस, आम्ही त्याला तणाच बोलतो, तर तांदळाचं तना जे आहेत ना ते आणलं होतं आणि आता ते गायींपुढे टाकलं आहेत मी. आणि आता इथून गवत घेऊन जाणार आहेत, मग कुठे करणार आहेत आणि म्हणजे टाकणार आहेत मी. आणि माझं एक म्हणणं आहे सगळ्यां ज्या लेडीज आहेत त्यांच्यासाठी की व्यवसाय करा, कुठला तरी व्यवसाय करा तुम्ही, गाई पालन करा, कोंबडी पालन करा. मागच्या पण बऱ्याच साऱ्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहेत. तर तुमचे ह्या गाई पालन यांच्याविषयी काही प्रश्न असेल तर मला विचारा, कसं करायचं, काय करायचं, तर काही पण क्वेश्चन असेल ते विचारा, मी नक्की. शांत बस. तर <clears throat> मी आता माझ्याकडे साधारण एक 9 ते 10 गायी आहेत, त्यांचं सगळ्यांचं एकटीच करत असते. म्हणजे माझे मिस्टर पण मदत करू लागतात, पण मग तेवढ्यापुरती तेवढी, बाकीचं सर्व जी कामे आहेत ती मलाच करावी लागतात. तर आता ठीक आहे, तर चला आता मी आता हे गवत वाहून घेते इथून. गवत नेल्याच्यानंतर मग आता कुटी पण करायचे आहेत. तर ठीक आहेत, चला कापून घेते गवत. आता खूप गप्पा झाल्यात. उठ चाल, उठ पटकन चल. मी आता गवत कापते, तू बस हा कविता. तू इथं बैस, मी आता गवत कापते हा बेटा.
धर. तर ठीक आहे, आता इथेच मी व्हिडिओची एंडिंग करते. उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. पण त्यापूर्वी माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. आणि दुसरं म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, काही कमेंट असेल तर कमेंट करा आणि तुमचे काही प्रश्न असेल तर नक्की मला प्रश्न विचारा.